फक्त पावसाळ्यात येणारी भाजी कंटोळची चवीला अप्रतिम. आणि आज आपण वेगळ्या पद्धतीने कंटोळ भरून स्टफ आतमध्ये भरीत जसं करतो तसं मसाला भरून आपण करणार आहोत. त्याच्यासाठी कंटोळ मी स्वच्छ धुवून मध्ये बघा असं वरचं तेही काढायचं आणि सुरीने आहे ना गोल गोल फक्त फिरवायचं, तो मधल्या सगळ्या बिया येतात. कोवळ्या बिया असतील तर काही राहिल्या तरी चालतात, पण जून बिया त्याच्या फार कडक असतात. ह्या भाजीला बी लावावी लागत नाही, रानामध्ये आपोआप येते ही भाजी आणि बरीच महाग असते ह्या दिवसामध्ये. पण कातकरी बायका वगैरे रस्त्याच्या कडेला घेऊन बसतात. मला ही एवढी सगळी 20 रुपयात मिळाली आणि त्याची मी आता भरून भाजी करणार आहे. तर ते साफ कसं करायचं ते बघूया आपण. गोल गोल फक्त सुरी फिरवली आतमध्ये टोकाकडनं नाजूक हाताने एकदम, की ते आतमधल्या बिया सगळ्या निघतात. असे मी आता सगळे पहिले पोकळ करून घेते. स्टफिंगला तुम्ही आतमध्ये तुमच्या आवडीनुसार मसाला भरू शकता. थोड्या कडकवाल्या बिया असतील तर त्या सुरीने काढून टाका. असे सगळे कंटोळ आपले तयार आहेत. चवीला इतकं अप्रतिम लागतात ना. त्याच्यासाठी मी ओले खोबरे, मीठ, मालवणी मसाला, कांदा, कोथिंबीर, हळद आणि थोडंसं सुकं खोबरं आणि कांद्याचं भाजून वाटण घेतलं आहे. फ्रीजमध्ये ते बनवून ठेवलेलं असतं. सुकं खोबरं, कांदा, आलं, लसूण छान भाजून वाटून पाणी न घालता फ्रीजमध्ये आणि मीठ ठेवलं की आठवडाभर ते टिकतं. आता हे सगळं एकजीव करून मी स्टफिंग भरणार आहे. चांगलं दाबून हाताने भरा. सगळे असे भरून घेऊया. उरलेला मसाला आपण त्याच्यात सोडणार आहोत. त्याच्यानंतर काही भाज्या अशा असतात की त्या पाण्यात नाही शिजवत. पाण्यात शिजवल्या की बेचव होतात, तेलातच शिजवाव्या लागतात, त्याला चव वाढते त्याची. वांगं, भेंडा अशा ठराविक भाज्या आहेत. तसं कंटोळसुद्धा ना पाण्यात शिजवत नाही, तेलामध्येच शिजवाव्या लागतात. आणि वर झाकण ठेवून त्याच्यात पाणी घालून वाफ काढली की भाजी छान अशी शिजली जाते आणि चवीला अप्रतिम लागते. आता तेलामध्ये राई पाव चमचा आणि पाव चमचा जिरे छान तडतडले की आपले कंटोळ भरलेले. त्याच्यानंतर जो उरलेला मसाला आहे तो वरून हे करून झाकण ठेवून झाकणात पाणी घालून एक 3 ते 4 मिनटं मी वाफ काढून घेणार आहे बारीक गॅसवरती.
3-4 मिनटांनी आता ते चमच्याने अलटीपलटी करून घ्या आणि परत एक 5 मिनटं वाफ काढून घ्या. कंटोळ लवकर शिजतात कंटोळी, त्यांना खूप शिजवावं लागत नाही. आणि मग आपली भरलेली कंटोळची भाजी तयार आहे चपाती भाकरी बरोबर खाण्यासाठी. आणि अप्रतिम अप्रतिम लागते, म्हणतात अंड्याच्या बुर्जीसारखी लागते असं म्हटलं जातं, म्हणजे चवीला. आणि श्रावणात स्पेशली ही केली जाते, नॉनव्हेज नसतं तेव्हा. ह्याच्यामध्ये तुम्ही पाव चमचा आमचूर पावडरही घालू शकता चव वाढवण्यासाठी. गार्निशिंग कोथिंबीर. भरलेली कंटोळची भाजी.